आज शनिवार, शनिवार म्हणजे आनंदाचा दिवस आणि आनंद शनिवारी आपण काही ना काही उपक्रम हे घेतच असतो. तर आता आजचा उपक्रम काय काय आहे? तर आता आज आपण समाजामध्ये बघतो की वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. हा, तर आपण जे बघतोय, तर यासाठी आपल्याला मुलींना, महिलांना, सगळ्यांना सक्षम होणं खूप गरजेचं आहे. मग ते सक्षम होण्यासाठी काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला काळ आठवतो, त्यावेळेस स्त्रिया किती सक्षम होत्या किंवा काय होतं, महाराजांनी कशा प्रकारे हे केलं होतं. तर त्यासाठी आपण हे बघितलं, माझ्या हातात काय काठी आहे. तर पहिल्यांदा लाठी काठी चालवणे कशा प्रकारे चालवलं जातं किंवा काय, आता ही कला हळूहळू बुडत चाललेली आहे. तर ही लाठी काठी आपण शिकली पाहिजे, म्हणजे आपल्याला स्वतःचं संरक्षण करता येईल आणि चांगल्या प्रकारे आपण समोरच्याला चोप देऊ शकू. तर ही लाठी काठी जी आहे, तर ही लाठी काठी शिकायची आहे. यासाठी आमच्या शाळेतील इयत्ता सातवीतील विद्यार्थी तनिष्का जी आहे, ती आता विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे, काठी कशी प्रकारे फिरवायची, चालवायची आणि कशा प्रकारे स्वतः संरक्षण करायचं ही आता सांगणार आहे. ती आता आपण बघूया की कशा प्रकारे सांगते.
नवनाथ रासकर. तर आता आपण बघतोय आपल्या समाजात खूप अशा वेगळ्या वेगळ्या घटना होतात, तर त्या मुलींना संरक्षण हे खूप गरजेचं आहे. तर अशाच ह्याच निमित्ताने मी आज तुम्हाला काठी कशी चालवायची आपल्या हातात काठी असल्यानंतर ते मी सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपल्या हातात काठी असेल तर काठी कशी धरायची मी ते सांगते. आता आपल्याकडे अशी काठी आहे, तर ही काठी एकदम सेंटरला धरायची, मध्ये धरायची एकदम. ओके. तर आता ही काठीमध्ये धरल्यानंतर समजा तुमच्या पुढनं चार जण आली तर तुम्ही कशी फिरवायची, हे बघा इथं मध्ये धरली, असं करून असं करायचं, हा सेकंड हँडला घ्यायची, मग परत असं, मग अशी थोडी स्पीड वाढवायची, मग अशी अशी करता, त्यामुळं तुमचे जे फ्रंटला लोक येतात ते तुम्हाला आपण त्याच्यामुळे सेफ होऊ शकतो. आता समजा पुढनं दोन आली आणि मागणं दोन आली तर काय करायचं, आता हा तर यूज होणार नाही कारण मागणं पण आपल्या दोन लोक आलेत, बरोबर. तर आता ह्या वेळेस कसं करायचं, अशी इथं थोडीशी पुढे धरायची आणि थोडीशी मागे धरायची. तर ह्या वेळेस कसं करायचं, असं थांबायचं, अशी करायची, म्हणजे पुढे जे असतात त्यांच्यापासून पण आपण सेव्ह होतो, मागे जे असतात त्यांच्यापासून पण होतो, बरोबर. आणि त्याच्यानंतर आता समजा साईडने आले, साईडने कसं करायचं, समजलं? तर पुढं कोण येतंय? हा ये.
वा, व्हेरी गुड, टाळ्या. छान तनिष्का, म्हणजे हिला जमलेलं आहे. ओके, आता हे झालं फ्रंटचं. आता मागं आणि पुढे आल्यानंतर काय करणार, कसं दाखवते.
हे बघ, हे बघ. असं, असं, परत असं आणि असं. थोडं पुढं कर, मग तुला येईल. हा, असं, असं, असं आणि असं. परत असं, असं, 3, 4. समजलं? हा. आपण हे खेळत असताना जर आपल्या हातातनं पडलं हे, तर आपण पहिलं त्याच्या पाया पडायचं असतं. का? कारण हे आपल्याला सेव्ह करतंय, right? Right or wrong? Yes. तर कधी पण आपल्या हातातनं चुकून पडलं तर ह्याच्या पहिलं पाया पडायचं असतं, कारण की जर आपण पाया नाही पडलो तर असं समजतं की त्या काठीचा अपमान होतोय, राईट?
ते आपल्याला चालवते ते असे, अशा प्रकारे आपण चालवू शकतो. म्हणजे आपण असं सुद्धा करू शकतो की बाबा समोरचा कोण आलाय त्याच्यानुसार आपण त्याला हे करू शकतो, बरोबर आहे? तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला काठी चालवता येऊ शकते. त्यानंतर आपण अशा प्रकारे चालवू शकतो बघा. म्हणजे ज्याप्रमाणे आधीच्या काळामध्ये दांडपट्टा चालवतो त्या प्रकारे आपण ही काठी चालवू शकतो. ठीक आहे, आता दीदी जी आहे आपल्याला पुढचा प्रकार सांगणार आहे.
वॉर्म अप करून दाखवलं. ह्याच्यात पण खूप प्रकार करायचा. तर मी तुम्हाला आता एक पहिला प्रकार सांगणार आहे. हा, आता हा झाला पहिला प्रकार. आता ह्याच्यातला अजून एक प्रकार आहे. नमस्कार. आता हा झाला दुसरा प्रकार.